स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रात असल्यामुळे बऱ्याच जणांकडून एक कॉमन प्रश्न विचारला जातो, आम्हाला MPSC UPSC करायची काय लागेल, काय करावं लागेल? मी तुम्हाला सांगू, गरजा तीनच आहेत. 3+1चा फॉर्म्युला म्हणतो मी. एक, बसायला जागा, मग ती कुठे असू शकते, लायब्ररी असेल का शेतातलं झाड असेल. 2, वाचायला पुस्तकं, ते कसे कळतील मी सांगेल ना. 3, योग्य मार्गदर्शन, आपण सगळीकडेच ते देतच असतो, ते उपलब्ध आहे यशवंतांकडून किंवा शिक्षकांकडून. पण या 3+1 मध्ये जो आहे ना, तो 1 खूपच महत्वाचा. 3+1, बसायला जागा, वाचायला पुस्तकं, योग्य मार्ग. One very important fourth point is स्वतःची, त्या विद्यार्थ्याची इच्छा. मला एक सांगू, इच्छा जर नसेल ना काहीच होऊ शकत नाही. असं म्हणतात ना, घोड्याला पाण्यापर्यंत नेता येईल पण पाणी तर त्याला स्वतःलाच प्यावं लागतं. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर आपण म्हणतो ना की आपल्या मनामध्ये ती इच्छा निर्माण झाली पाहिजे, तरच अभ्यास होईल. ही चतुसूत्री आहे स्पर्धा परीक्षांची.